दिशा सांस्कृतिक ग्रुप पोलादपूरच्या नृत्यस्पर्धेत टाळ्या, शिट्ट्या, चित्कार प्रचंड उत्साहात फक्त महिलांसाठी स्पर्धेत ज्योती दाभेकर, विनिता पार्टे विजेत्या. जोगेश्वरी गाडीतळाच्या आदिवासी तरुणींचे समूह नृत्य ठरलं खास आकर्षण. शहरातील दिशा सांस्कृतिक ग्रुपच्या वतीनं शुक्रवारी सायंकाळी फक्त महिलांसाठी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांच्या भरगच्च उपस्थितीत महिला स्पर्धकांनी केलेल्या सादरीकरणाच्या वेळी महिलांनीच टाळ्या, शिट्ट्या आणि चित्कारांनी कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह अक्षरशः डोक्यावर घेतलं. 8 वर्षाच्या मुलीपासून 78 वर्षाच्या आजीबाईंनी देखील यावेळी ताल धरला. फक्त महिलांसाठी स्पर्धेत ज्योती दाभेकर, विनिता पार्टे विजेत्या ठरल्यात, तर जोगेश्वरी गाडीतळाच्या आदिवासी तरुणींचं समूहनृत्य हजारो रुपयांची रोख बक्षिसं मिळवत आकर्षणाचं केंद्र ठरलं. पोलादपूर शहरातील दिशा सांस्कृतिक ग्रुपच्या अध्यक्षा संगीता मोरे यांच्या नेतृत्वाखाली यंदाच्या फक्त महिलांसाठीच्या नृत्य स्पर्धेवेळी नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, भावी नगराध्यक्षा स्नेहा मेहता, परीक्षिका वैशाली मिंडे आणि बिशा पाशिलकर आदी उपस्थित होत्या. यावेळी अपर्णा भागवत आणि अध्यक्षा संगीता मोरे यांनी मान्यवर महिलांचा स्वागत सत्कार केला. यावेळी नगरसेविका श्रावणी शहा, अंकिता जांभळेकर, माजी नगराध्यक्षा अश्विनी गांधी, साहित्यिक अरुणा भागवत, माजी प्रभारी पंचायत समिती उपसभापती कांचन बुटाला तसेच अनेक मान्यवर महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर यांना दरवर्षीप्रमाणे प्रसिद्धी सहकार्यासाठी सन्मानित करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्षा शिल्पा दरेकर आणि सर्व स्पर्धक यांनी आयोजित दिशा सांस्कृतिक ग्रुपला शुभेच्छा दिल्या. परीक्षकांचा निकाल तयार होईपर्यंत स्टेजवर सर्व महिलांना नृत्य सादरीकरणासाठी निवेदिका योगिता भागवत यांनी आवाहन केल्यानंतर तब्बल 40 ते 50 आबालवृद्ध महिलांनी वेगवेगळ्या रिमिक्स गाण्यावर ताल धरला. शेवटी महाराष्ट्राची लोकधारा सादर करणाऱ्या ज्योती दाभेकर, विनिता पार्टे विजेत्या ठरल्यात, तर लावणी मिक्स सादर करणाऱ्या रुचिता दासदुसकर आणि समिता दादुसकर उपविजेत्या ठरल्या. तृतीय क्रमांकाच्या मानकरी तृप्ती सुकाळे, श्रेया सुकाळे ठरल्या, तर उत्तेजनार्थ पारितोषिक समृद्धी तांबे आणि यादवी सुतार यांनी लल्लाटी भंडार गाण्यावर ग्रुपला देण्यात आलं आहे. TV7 मराठीसाठी शैलेश पालकर, पोलादपूर, रायगड.
अगं थांब जरा सजनी, करतोय मागणी, पाहिजे तर देशील का?
लाडीगोडी नको, छेडछेडी नको, बाजूला होशील का? मी 36 नखरेवाली, मला लाखाची मागणी आली. अरे मी 36 नखरेवाली, मला लाखाची मागणी आली.
चैती चांदणं माथ्यावरती कळस सोन्याचा, चैती चांदणं माथ्यावरती कळस सोन्याचा, चैती चांदणं माथ्यावरती कळस सोन्याचा, वाजत गाजत घेऊन आलो निबंध मानाचा, आईला निबंध मानाचा. उदो उदो आईचा माझ्या अंबाबाईचा.
सूरनिरागसा
उडू नको, उडू नको.
शुभनयना करुणामय.
चैती पौर्णिमेचा थाट, भक्तांचा गजबजाट, लाईटीचा लखलखाट, दारुगोळ्याचा कडकडाट, दारुगोळ्याचा कडकडाट, दारुगोळ्याचा कडकडाट. पालखी हरण तोरण आमचा किरण साजती, पालखी हरण तोरण आमचा किरण साजती, पुढं बाय रंग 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 हलगी वाजती, पुढं बाय रंग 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 हलगी वाजती, हलगी वाजती, पुढं बाय रंग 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 हलगी वाजती.
अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळकेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला.
सारा संसार तुझ्या पायाशी आम्हा वाहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला, गेला लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आल दुरून रांगून डोंगर गंगून उघड देवी दार. ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आल दुरून रांगून डोंगर गंगून.
जणू चित्तचोर नायिका नवलेली अलबेली मतवाली.
काही असल किरत माझी देखणी सुरत नाही हटत कुणाच्या नजरा. माझी पाटी हाय गोरी, माझं रूप लई भारी, नके सावरी म्हणून हो गजरा. दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंदिरी सुबक ठेकणी लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंदिरी चटक चांदणी चमचमते अंबरी.
ही किती कोवळी नार रूप अरुवार गोमटी भार देह सुकुमार सखी साजनी.
मुजरा अहो घ्यावा माझा सलामीचा मुजरा. कुरळ्या कुरळ्या केसात घातलाय रात राणीचा गजरा. हिनं कुरळ्या कुरळ्या केसात घातलाय रात राणीचा गजरा. अहो घ्यावा माझा सलामीचा मुजरा. अहो घ्यावा सलामीचा मुजरा. मोलाचं सोनं.
ही किती कोवळी नार रूप अरुवार गोमटी भार देह सुकुमार सखी साजनी.
मुजरा अहो घ्यावा माझा सलामीचा मुजरा. कुरळ्या कुरळ्या केसात घातलाय रात राणीचा गजरा. हिनं कुरळ्या कुरळ्या केसात घातलाय रात राणीचा गजरा. अहो घ्यावा माझा सलामीचा मुजरा. अहो घ्यावा सलामीचा मुजरा. मोलाचं सोनं.
ही किती कोवळी नार रूप अरुवार गोमटी भार देह सुकुमार सखी साजनी.
हात बसले हात अंगाला पाणी गगल्या तरी, पाण्यामध्ये दिसत्यात लागलं मला पिस, त्यानं माझीच घेतली फिरकी. मला लागली कुणाची उचकी, अहो मला लागली कुणाची उचकी. कुणाची ग कुणाची, ह्याची का त्याची, लाजू नको लाजू नको. खडमध्ये पाऊल वाजलं त्याचं पाऊल, माझ्या उरात भरली धडकी. मला लागली कुणाची उचकी, अहो मला लागली कुणाची उचकी. कुणाची ग कुणाची, ह्याची का त्याची, लाजू नको लाजू नको लाजू नको, मला लागली कुणाची उचकी.
मी हा परफॉर्मन्स तुमच्यासमोर केला, तुम्ही तो गोड मानून घेतला, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. Thank you, thank you.
एक महिला हजारो घर फुलवते. आज असंख्य महिला इथं बसलेल्या आहेत. सगळी घरं कशी लखलखीत होणार आहे. आमच्यात काय कमी आहे? आमच्यात काय कमी आहे? आम्ही तर कुठेच कमी नाही आहोत, आम्ही तर कुठेच कमी नाही आहोत. आम्ही ड्युटी आहोत. आमची ड्युटी ही फुलतच राहणार आहे, आमची ड्युटी ही फुलतच राहणार आहे, म्हणून जगात प्रकाश पडणार आहे.
शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे, गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझ्या साठी मावळे मर्द मराठे.
शपथ मा जगदंबे माय भवानी.
हो धुआं धुआं गहरा था, घना था अंधेरा था, तूने उसमें रोशनी भरी है लाल। हे बाधावर बैसुनी अंबा भवानी, हे साज ऐकून पाणी अंबा भवानी, हे भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ बाज माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरुद्या वस करीतो नवस गोंधळाला ये, आमचा करीतो गजर राहुदे नजर गोंधळाला ये, चोळी बांगडी लावीन मोरवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये, प्रलयातून जगा, प्रलयातून जगा, आई तूच तारिले, बळतेच आज संबळाला गे, अंबाबाई गोंधळाला.
पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला, गेला भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार, लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत. नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, गेला लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार, लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
टक चलूंगी, 52 गज का दामन पैर मटक चलूंगी। गाम में होवे गाज खुड़का, जुत्ती मड़कण आली पहरू। छिड़ेगी बहुआ में तकरार जब मैं हवा की तरिया लहरूं। सोने की गुठी गले में हार डालूंगी, 52 गज का दामन पैर मटक चलूंगी, 52 गज का दामन पैर मटक चलूंगी। झुमके काना के नैलाने मोटा।
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन गोली हाणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन गोली हाणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोलीवाल्यांच्या हाकला धावत आयली. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंबरा, एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंबरा. आई तुझं डोंगर, आई तुझं डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला.
रस्त्यावरच पहिलं ठिकाण नाक्याचं, आणि सोळावं वरीस धोक्यात ग, सोळावं वरीस धोक्यात, सोळावं वरीस धोक्यात ग, सोळावं वरीस धोक्यात, सोळावं वरीस धोक्यात ग, सोळावं वरीस धोक्यात.
ए थांब जरा सजनी, करतोय मागणी, पाहिजे तर देशील का?
लाडी गोडी नको न छेड छेड नको, बाजूला होशील का?
अगं थांब जरा सजनी, करतोय मागणी, पाहिजे तर देशील का?
लाडी गोडी नको न छेड छेड नको, बाजूला होशील का? मी 36 नखरेवाली, मला लाखाची मागणी आली. अरे मी 36 नखरेवाली, मला लाखाची मागणी आली. 36 नखरेवाली, तुला लाखाची मागणी आली. तुम बघून तोल माझा गेला, तुम बघून तोल माझा गेला, तुम्ही सावराया गपकन आला. तुम बघून तोल माझा गेला, तुम्ही सावराया गपकन आला. भूल मला पडली, नजर ही चढली, उठाया आधार दिला, तुम्ही उठाया आधार दिला, तुम्ही उठाया आधार.
चाल जशी नागावानी दिसती जशी झाल, होठ जसे पेरुवानी दिसती लाल लाल, हसती जशी परिवानी करती माझ हाल, आज उद्या नको निघून जाईल हा बिसाल, निघून जाईल हा बिसाल. जसं लागलं हिला सोलाव चाल, ही पोर कशी मटकत चाल. जसं लागलं हिला सोलाव चाल, ही पोर कशी मटकत चाल. खुले ठेवून चालली डोक्यावरच बाल, ही पोर कशी मटकत चाल.
जय जो जय, अरे जाएगी कहाँ पोरी, अरे जाएगी कहाँ तेरे पीछे ये पोरा आई जो आई.
दरिया किनारे एक बंगला पोरी जय जो जय. सुनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
मेहंदी लावून, केसाला मेहंदी लावून, डोळ्याला गोगल लावून, हातात घेऊन निघाला देवानंद बनून. याची चाल सुरू सुरू, याचे केस लागले गळू, डोळ्याची भिंग फुटली. याची चाल सुरू सुरू, याचे केस लागले गळू, डोळ्याची भिंग.
स्वयंपाक कर तू डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक कर तू डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. जेवाला बघतन वाट ग बाया, जेवाला बघतन वाट ग.
हे सुंदरा, बायांना कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. या कोलनी या मालनी आल्या पाहुण्या घराला ग, उठ बायांचा माझ्या आयांचा मानपान पुरा करा ग. हे आयलन बाया अंगान सात, उदान पेटवा कापराची वात. अन आयलन बाया अंगान सात, उदान पेटवा कापराची वात. बसाला मागतान पाट ग बाया, बसाला मागतान पाट ग.
हे सुंदरा, बायांना जेवाला वाढ.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. बाया चालल्या बाया निघाल्या त्यांच्या त्या वाटला ग, त्यांच्या त्या वाटला ग, त्यांच्या त्या वाटला ग. वाट धरिली त्या रस्त्याची नदीच्या किनारी ग, नदीच्या किनारी ग, नदीच्या किनारी ग. हे आली ही जोरान पाण्याची लाट, बाया माझ्या नदीच्या किनारी हात. आली ही जोरान पाण्याची लाट, बाया माझ्या नदीच्या किनारी हात. त्यांचा रानमान ठिकाण तोच गो, त्यांचा रानमान ठिकाण तोच गो.
हे डीजे पम्या, बायांचं गाणी वाजव.
अन कोलनी मालनी गो बाया इल्या अंगणी, कोलनी मालनी गो बाया इल्या अंगणी, बाया इल्या अंगणी न बाया थया नाचती, बाया इल्या अंगणी न बाया थया नाचती.
की धारा हूँ, मैं हवा हूँ, मैं फिजा हूँ और मैं ही बदलते मौसम का इशारा हूँ. मैं फूल हूँ, मैं खुशबू हूँ और मैं ही जन्नत का नज़ारा हूँ. हे सर्व काव्य मी समर्पित आपल्या सर्व महिलांना करते. धन्यवाद.
म्हणेन की त्यांनी नगराध्यक्ष म्हणून मला इथे आमंत्रित केलं आणि कौतुक अगदी मनापासून करेन, कारण इतक्या चांगली संधी महिलांच्या बरोबर मुलींनाही दिली. हे कॉम्बिनेशन इतकं भारी वाटतंय, कारण आई आणि मुलगी दोघींनाही एक संधी या ठिकाणी दिलेली आहे, कारण महिलांच्या कलागुणांना वाव देण्याचं कार्य आज दिशा ग्रुप.